नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदान या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो पित्री लाईव्हवरती काढत आहेत. त्यामध्ये मित्रांनो काही टॉप नंदींचे गट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आणि चिक्या या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरती. तसंच मित्रांनो जगदीश बापू शिंदे पिस्टनचे जे मालक आहेत त्यांच्या नावाने मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचवरती. तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटामध्ये मित्रांनो आपला सोन्या किंवा पिस्टन दोन गटामध्ये पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो घोटचा सर्जा आपला दिसणार आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहावरती. त्याच्यानंतर मित्रांनो वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि महान भारत केसरी हरण्या ही जोडी पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर नक्की कोणत्या गटात पळणार, तर मित्रांनो गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठवरती आपला मथुर पळताना दिसणार आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठवरती. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद.